शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बोरगावमध्ये. बोरगावमध्ये यासाठी आलेलो आहे का हा जो बीन्स म्हणजे मराठीत सांगायचं म्हणजे घेवडा, अं, काही जागी फल्ली म्हणतात याला. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा हायजीन कंपनीचा घेवडा आहे. अं, तर आमचे मित्र आहे जे बोरगावचं पूर्ण काम बघतात, अं, MAULI ORGANIC बरोबर ते जुडलेले. तर हा शेवग्याची व्हरायटी कोणती आहे आपली?
ही हायजीन कंपनीची मॅक्झिमा आहे.
हायजीन कंपनीची मॅक्झिमा व्हरायटी. मित्रांनो, आपण बघू शकतो हे वेली वर्गाप्रमाणे लावलेलं आहे ताटी पद्धतीनं आणि या पद्धतीनं असं फळ आहे. जर आपल्याला दाखवायचं ठरलं तर आपण बघू शकतो हे फळ असं प्रचंड असं फळ आहे, पूर्ण म्हणजे फळ सोडून काहीच नाही. जर तुम्हाला असा माल लागायचा आहे आणि असं प्रोडक्शन घ्यायचं आहे, याचं पूर्ण माऊली ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट आहे. प्लस हा ही जी व्हरायटी आज मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी आहे घेवड्याच्या, पण अशी व्हरायटी अशी क्वालिटी बघा, वाकड्या शेंगा फार कमी आहे, सरळ आहे. म्हणजे क्वालिटी जर बघितली तुम्ही तर एकदम सुंदर आहे. बघा, तुमच्या देखत माल काढून तुम्हाला दाखवतोय, अतिशय सुंदर आहे. बघा क्वालिटी, बघा ते क्वालिटी पाहण्यासारखी क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी इथं मार्केटमध्ये एक नंबर. याची टेस्ट जर म्हटले बघा, अतिशय सुंदर टेस्ट आहे, गोड. तुम्ही भाजी केली तरी जे खाणारे ते खुश होतील. म्हणजे मार्केटमध्ये जी टेस्ट आहे, कच्ची पण खाऊ शकतो, भाजी पण करू शकतो. आणि अशा पद्धतीनं जर तुम्हाला या मॅक्झिमाचं उत्पन्न घ्यायचं असेल तर याच्या सीडसाठी तुम्ही आमच्याशी कॉल करू शकता. बोरगावमध्ये आमचं मोठं काम आहे, तर बोरगावमध्ये पण तुम्ही हे प्लॉट बघायला येऊ शकता. या पद्धतीने आहे. आता हा डिसेंबर महिना चालू होईल, जवळजवळ नोव्हेंबर महिना एंडला आहे दोन हजार चोवीस. अशा पद्धतीनं माल आहे, अशा पद्धतीनं लागवड आहे. लागवड सुद्धा आपण बघू शकतो, एक फुटावर लागवड केलेली आहे. दोन नळ्या एक नळ्या टाकून तुम्ही दोन होल पाडून या पद्धतीने एक फुटावर अशी लागवड करू शकता. अं, साधारणतः आपण किती बी लावलेलं आहे एक एकरामध्ये?
एक एकरामध्ये चार किलो.
एक एकरामध्ये चार किलो बी लागतं मित्रांनो. या पद्धतीने जर लावलं तुम्ही तर तुम्हाला हे उत्पन्न भेटू शकतं असं. या पद्धतीने असा प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट आता तुम्हाला आम्ही दाखवू. चला बघा, या पद्धतीने आता बाहेरून जर बघितलं तर पार खालून माल आहे बघा, असा तळातून माल लागलेला आहे, पूर्णतः असा माल आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली पण प्लॉट यांचे दाखवा, हे पण प्लॉट बघा, या पद्धतीने हिरवे गार गच्च आणि तिचे पान रप असल्यामुळं भरपूर दिवस पान पण टिकल. या पद्धतीने माल आहे. जर तुम्हाला या सीडच्या लागत असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.